फुटबॉलचा दिग्गज लिओनल मेस्सी भारतात येतोय. हो, 12 डिसेंबर 2025 रोजी GOAT tour of India 2025 अंतर्गत मेस्सी भारतात येतोय. 2011 नंतरचा हा त्याचा पहिलाच भारत दौरा आहे, जो फुटबॉल प्रेमींसाठी ऐतिहासिक ठरणार आहे. 4 दिवसांच्या या दौऱ्यात मेस्सी कोलकाता, अहमदाबाद, मुंबई आणि दिल्लीला भेट देणार आहे. मेस्सी 12 डिसेंबरला कोलकात्यात पोहोचेल, जिथे तो फॅन्ससोबत मीटअप करेल. मटे आसाम चहाचा फ्युजन इव्हेंट आणि बंगाली फूड फेस्टिवलमध्ये तो सहभागी होईल. दुपारी एका 70 फूट उंचीच्या पुतळ्याचं अनावरण आणि GOAT concert आणि GOAT cup soft touch football सामना सॉल्ट लेक स्टेडियमवर होईल, ज्यात सौरव गांगुली, बायचुंग भुतिया यांसारखे दिग्गज सामील होणार आहेत. 13 डिसेंबरला अहमदाबादेत अदानी फाउंडेशनच्या एका खासगी कार्यक्रमात तो सहभागी होणार आहे. त्यानंतर 14 डिसेंबरला मुंबईत वानखेडे स्टेडियमवर GOAT concert आणि GOAT cup होईल, जिथे मेस्सी सचिन तेंडुलकर, शाहरुख खान, रोहित शर्मा यांची भेट घेणार आहे. 15 डिसेंबरला दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, विराट कोहली यांच्याशी भेट आणि फिरोज शाह कोटला इथे एक कार्यक्रम होईल, त्यातही तो सहभाग घेईल. प्रत्येक शहरात मेस्सी मुलांसाठी फुटबॉलचा मास्टर क्लासही घेणार आहे, ज्यामुळे तरुण खेळाडूंना प्रोत्साहन मिळेल. मेस्सीच्या या दौऱ्यामुळे भारतातल्या फुटबॉल प्रेमींना त्याच्या आयडॉलला जवळून पाहण्याची संधी मिळणार आहे आणि भारतातल्या फुटबॉल संस्कृतीलाही चालना मिळणार आहे. मेस्सीच्या भारत भेटीसाठी तुम्ही किती उत्सुक आहात? कमेंट करून नक्की कळवा.